नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये आपण भारताच्या बाबतीत सामान्य ज्ञानावर विचारले जाणारे सत्तर जी के जी एसचे प्रश्न पाहणार आहोत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. आपला पहिला प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एक, भारतातील सर्वात मोठे राज्य क्षेत्रफळाच्या दृष्टिकोनातून कोणते आहे? तर भारतातील सर्वात मोठे क्षेत्रफळाच्या दृष्टिकोनातून मोठे असणारे राज्य आहे ऑप्शन ड राजस्थान. प्रश्न क्रमांक दोन, भारताचे राष्ट्रपिता म्हणून कोण ओळखले जातात? तर भारताचे राष्ट्रपिता आपण ऑप्शन ब महात्मा गांधी यांना म्हणतो. प्रश्न क्रमांक तीन, भारतातील सर्वोच्च न्यायालय कुठे आहे? तर भारतातील सर्वोच्च न्यायालय आहे ऑप्शन ब दिल्ली या ठिकाणी. प्रश्न क्रमांक चार, संगणकाचा जनक म्हणून कोण ओळखले जातात? तर संगणकाचा जनक आपण ऑप्शन ब चार्ल्स बाबेज यांना म्हणतो. प्रश्न क्रमांक पाच, महाराष्ट्राची राजधानी कोणती आहे? तर मुंबई ही काय आहे? महाराष्ट्राची राजधानी आहे. उत्तर आहे ऑप्शन ड मुंबई. प्रश्न सहा, भारतीय संविधानाचा मसुदा कोणी तयार केला? तर भारतीय संविधानाचा मसुदा तयार केलेला आहे ऑप्शन क डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी. प्रश्न क्रमांक सात, ताजमहल कोणत्या शहरात आहे? तर कोणत्या शहरात आहे ताजमहल? ऑप्शन क आग्रा या शहरामध्ये आहे. प्रश्न क्रमांक आठ, भारताचे पहिले राष्ट्रपती कोण आहेत? तर भारताचे पहिले राष्ट्रपती आहेत ऑप्शन अ डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे भारताचे पहिले राष्ट्रपती होते. प्रश्न क्रमांक नऊ, पृथ्वी सूर्याभोवती एक फेरी पूर्ण करण्यास किती वेळ घेते? तर पृथ्वीला सूर्याभोवती एक फेरी पूर्ण करण्यासाठी ऑप्शन ब तीनशे पासष्ट दिवस लागतात, म्हणजेच एक वर्ष लागतं. प्रश्न क्रमांक दहा, भारतातील सर्वात मोठा नदी प्रकल्प कोणता आहे? तर भारतातील सर्वात मोठा नदी प्रकल्प आहे ऑप्शन ड भाक्रा नांगल. प्रश्न क्रमांक अकरा, भारतातील सर्वात उंच शिखर कोणते आहे? तर ते आहे ऑप्शन क कंचनजंगा हे भारतातील सर्वात उंच शिखर आहे. प्रश्न क्रमांक बारा, भारतीय राष्ट्रीय ध्वजाचे डिझाईन कोणी तयार केले? तर भारताचा जो राष्ट्रीय ध्वज आहे त्याचे डिझाईन कोणी केलेले आहे? तर उत्तर आहे ऑप्शन ब पिंगली व्यंकय्या यांनी तयार केलेले आहे. प्रश्न तेरा, जनधन योजना कोणत्या वर्षी सुरू झाली? तर जनधन योजना ही दोन हजार चौदा मध्ये सुरू झालेली आहे, ऑप्शन ब दोन हजार चौदा. आणि ही कोणी सुरू केलेली आहे? तर ही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुरू केलेली आहे दोन हजार चौदा मध्ये. प्रश्न क्रमांक चौदा, भारताचा राष्ट्रीय प्राणी कोणता आहे? तर भारताचा राष्ट्रीय प्राणी आहे ऑप्शन क वाघ. प्रश्न पंधरा, भारताची सर्वात लांब नदी कोणती आहे? तर भारतातील सर्वात लांब नदी आहे ऑप्शन ब गंगा.
प्रश्न क्रमांक सोळा, भारतातील पहिली महिला प्रधानमंत्री कोण होत्या? तर भारतातील पहिली महिला प्रधानमंत्री होत्या ऑप्शन ब इंदिरा गांधी. प्रश्न क्रमांक सतरा, शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कधी झाला? तर शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक हा ऑप्शन क सोळाशे चौऱ्याहत्तर मध्ये झालेला आहे. प्रश्न क्रमांक अठरा, यू एन म्हणजे संयुक्त राष्ट्र संघटना ची स्थापना कधी झालेली आहे? तर यू एन म्हणजे संयुक्त राष्ट्र संघटनेची स्थापना झालेली आहे ऑप्शन क एकोणीसशे पंचेचाळीस मध्ये. प्रश्न क्रमांक एकोणवीस, महाराष्ट्र दिन कोणत्या दिवशी साजरा होतो? तर महाराष्ट्र दिन आपण ऑप्शन क एक मे ला साजरा करतो. प्रश्न क्रमांक वीस, सौरमालेतील सर्वात मोठा ग्रह कोणता आहे? तर सर्व सौरमालेतील सर्वात मोठा ग्रह आहे ऑप्शन ड गुरु ग्रह, ज्याला आपण ज्युपिटर असे देखील म्हणतो. प्रश्न क्रमांक एकवीस, भारतात पंचायती राज प्रणाली कधी सुरू झाली? तर भारतामध्ये पंचायती राज प्रणाली ही एकोणीसशे एकोणसाठ मध्ये सुरू झालेली आहे. उत्तर आहे ऑप्शन ब एकोणीसशे एकोणसाठ. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक बावीस, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म कधी झाला? तर उत्तर आहे ऑप्शन क चौदा एप्रिल. प्रश्न क्रमांक तेवीस, भारतीय संसदेत एकूण किती सभागृह आहेत? तर भारतीय संसदेत एकूण दोन सभागृह आहेत. उत्तर आहे ऑप्शन ब दोन. कोणकोणते आहेत ते पहा. एक आहे लोकसभा, दुसरा आहे राज्यसभा. ही दोन सभागृह आहेत. प्रश्न क्रमांक चोवीस, झाशीची राणी कोण होत्या? तर राणी लक्ष्मीबाई, ऑप्शन अ हे बरोबर उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पंचवीस, भारताच्या पहिल्या महिला राष्ट्रपती कोण होत्या? तर भारताच्या पहिल्या महिला राष्ट्रपती होत्या ऑप्शन क प्रतिभा पाटील. प्रश्न सव्वीस, अजंठा लेणी कोणत्या शहरा कोणत्या राज्यात आहेत? तर अजंठा लेणी आहेत ऑप्शन क महाराष्ट्रामध्ये. प्रश्न सत्तावीस, मोहेंजोदडो कोणत्या संस्कृतीशी संबंधित आहे? तर मोहेंजोदडो ऑप्शन ब सिंधू संस्कृतीशी संबंधित आहे. प्रश्न अठ्ठावीस, भारतातील पहिली मोबाईल सेवा कधी सुरू झाली? तर भारतातील पहिली मोबाईल सेवा सुरू झालेली आहे ऑप्शन ब एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये. प्रश्न एकोणतीस, भारतीय रुपयाचे चिन्ह कोणी तयार केले? तर भारतीय रुपयाचे चिन्ह ऑप्शन क उदय कुमार यांनी तयार केले. प्रश्न तीस, जय जवान जय किसान हे घोषवाक्य कोणी दिले? तर जय जवान जय किसान हे जे घोषवाक्य आहे ते ऑप्शन क लाल बहादूर शास्त्री यांनी दिलेले आहे. प्रश्न एकतीस, चांद्रयान तीन मिशन कोणत्या संस्थेने केले? तर चांद्रयान तीन हे मिशन ऑप्शन क इस्रो या संस्थेने केलेले आहे.
प्रश्न बत्तीस, भारतातील पहिला जलविद्युत प्रकल्प कोणता आहे? तर तो आहे ऑप्शन ड दार्जिलिंग हा भारतातील पहिला जलविद्युत प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक तेहतीस, ज्ञानपीठ पुरस्कार कोणत्या क्षेत्रात दिला जातो? तर ज्ञानपीठ हा पुरस्कार ऑप्शन ब साहित्याच्या क्षेत्रात दिला जातो. प्रश्न चौतीस, राष्ट्रीय क्रीडा दिन कधी साजरा केला जातो? उत्तर आहे ऑप्शन अ एकोणतीस ऑगस्टला. प्रश्न क्रमांक पस्तीस, भारतातील सर्वात मोठे रेल्वे स्टेशन कोणते आहे? उत्तर आहे ऑप्शन ब हावडा हे भारतातील सर्वात मोठे रेल्वे स्टेशन आहे. प्रश्न छत्तीस, इस्रोचे मुख्यालय कुठे आहे? तर इस्रोचे मुख्यालय हे ऑप्शन क बंगळुरू या ठिकाणी आहे. प्रश्न सदतीस, भारतातील पहिला नोबेल पुरस्कार विजेता कोण होता? तर ते होते ऑप्शन क रवींद्रनाथ टागोर हे भारतातील पहिले नोबेल पुरस्कार विजेते होते. प्रश्न अडतीस, पृथ्वीचा सर्वात जवळचा ग्रह कोणता आहे? उत्तर आहे ऑप्शन क बुध ग्रह. प्रश्न एकोणचाळीस, आरोग्य सेतू ॲप कशासाठी वापरण्यात आले? तर आरोग्य सेतू ॲप हे ऑप्शन ब कोरोना ट्रॅकिंग यासाठी वापरण्यात आलेले होते. प्रश्न चाळीस, भारताची पहिली लोकसभा निवडणूक कधी झाली? उत्तर आहे ऑप्शन क एकोणीसशे एक्कावन्न आणि बावन्न या दरम्यान. प्रश्न एक्केचाळीस, भारताचे सध्याचे राष्ट्रपती कोण आहेत? तर भारताचे सध्याचे राष्ट्रपती आहेत ऑप्शन ब द्रौपदी मुर्मू या भारताच्या पहिल्या महिला आदिवासी राष्ट्रपती आहेत दोन हजार बावीस पासून. प्रश्न बेचाळीस, भारताचे राष्ट्रीय फळ कोणते आहे? तर ते आहे ऑप्शन क आंबा. प्रश्न त्रेचाळीस, यू एन ओ चे मुख्यालय कोठे आहे? यू एन ओ चे मुख्यालय ऑप्शन ब न्यूयॉर्क या ठिकाणी. प्रश्न चव्वेचाळीस, भारतीय स्वातंत्र्य चळवळीतील स्वराज्य माझा जन्मसिद्ध हक्क आहे हे विधान कोणाचे आहे? तर हे विधान कोणी केलेले? ऑप्शन ब लोकमान्य टिळक यांनी. प्रश्न पंचेचाळीस, भारताचा राष्ट्रीय पक्षी कोणता आहे? उत्तर आहे ऑप्शन ब मोर. प्रश्न शेहेचाळीस, भारताचे पहिले पंतप्रधान कोण होते? उत्तर आहे ऑप्शन क पंडित जवाहरलाल नेहरू. प्रश्न सत्तेचाळीस, दोन हजार चोवीस साली पॅरिस ऑलिम्पिक कोणत्या देशात होणार आहेत? तर ते कोणत्या देशात झाले आहेत? उत्तर आहे ऑप्शन अ फ्रान्स या देशामध्ये झालेले आहे. प्रश्न अठ्ठेचाळीस, I C यूचा फुल फॉर्म काय आहे? तर I C यूचा फुल फॉर्म आहे इंटेन्सिव्ह केअर युनिट, ऑप्शन ब बरोबर उत्तर आहे. प्रश्न एकोणपन्नास, भारतातील पहिली महिला I P S अधिकारी कोण होत्या? त्या होत्या ऑप्शन अ किरण बेदी या भारतातील पहिली महिला I P S अधिकारी होत्या.
प्रश्न पन्नास, भारतातील कोणती वादळाचा इशारा देणारी संस्था आहे? उत्तर आहे ऑप्शन क I am D म्हणजेच इंडियन मेट्रोलॉजिकल डिपार्टमेंट ही काय आहे? भारतातील वादळाचा इशारा देणारी संस्था आहे. प्रश्न एकावन्न, भारतातील सर्वात लांब धरण कोणते आहे? उत्तर आहे ऑप्शन ब हिराकूड हे भारतातील सर्वात लांब धरण आहे. प्रश्न बावन्न, राष्ट्रगीत जनगण मन चे रचनाकार कोण होते? तर जनगण मनचे रचनाकार आहेत ऑप्शन अ रवींद्रनाथ टागोर. प्रश्न त्रेपन्न, ए टी एमचा फुल फॉर्म काय आहे? ए टी एमचा फुल फॉर्म आहे ऑप्शन अ ऑटोमेटेड टेलर मशीन. प्रश्न चोपन्न, इस्रोचे संस्थापक कोण होते? उत्तर आहे ऑप्शन ब डॉक्टर विक्रम साराभाई हे इस्रोचे काय होते? संस्थापक होते. प्रश्न पंचावन्न, पृथ्वीवर सर्वात मोठा महासागर कोणता? उत्तर आहे ऑप्शन ड पॅसिफिक हा पृथ्वीवरील सर्वात मोठा महासागर आहे. प्रश्न छप्पन, शालेय शिक्षणाचा हक्क कायदा कोणत्या वर्षी लागू झाला? उत्तर आहे ऑप्शन ब दोन हजार नऊ ला लागू झालेला आहे. प्रश्न सत्तावन्न, सौर ऊर्जेवर चालणारा पहिला भारतीय उपग्रह कोणता? उत्तर आहे ऑप्शन क भास्कर वन हा काय सौर ऊर्जेवर चालणारा पहिला भारतीय उपग्रह आहे. प्रश्न अठ्ठावन्न, भारताचा सर्वात मोठा बंदर कोणता आहे? उत्तर आहे ऑप्शन ब मुंबई. प्रश्न एकोणसाठ, राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण चे अध्यक्ष कोण असतात? उत्तर आहे ऑप्शन ब पंतप्रधान असतात. प्रश्न क्रमांक साठ, महाराष्ट्राचा राजकीय पक्ष शिवसेनाचे संस्थापक कोण होते? उत्तर आहे ऑप्शन क बाळासाहेब ठाकरे. प्रश्न क्रमांक एकसष्ट, भारताचा सध्याचा मुख्य निवडणूक आयुक्त दोन हजार पंचवीस साली कोण आहे? उत्तर आहे ऑप्शन क राजीव कुमार. प्रश्न क्रमांक बासष्ट, भारताने पहिली लोकसभा निवडणूक कशासाठी घेतली? उत्तर आहे ऑप्शन ब संसद स्थापन करण्यासाठी भारताने पहिली लोकसभा निवडणूक घेतलेली होती. प्रश्न क्रमांक त्रेसष्ट, आंतरराष्ट्रीय महिला दिन कधी साजरा केला जातो? तर कधी साजरा केला जातो? आठ मार्चला. ऑप्शन अ बरोबर आहे, आठ मार्चला आंतरराष्ट्रीय महिला दिन साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक चौसष्ट, भारताचा राष्ट्रीय विज्ञान दिवस कधी असतो? उत्तर आहे ऑप्शन ब अठ्ठावीस फेब्रुवारी. प्रश्न क्रमांक पासष्ट, पॅन कार्डचा उपयोग कोणत्या क्षेत्रात होतो? उत्तर आहे ऑप्शन क कर व्यवस्था या क्षेत्रामध्ये होतो. प्रश्न क्रमांक सहासष्ट, भारतातील सर्वोच्च नागरी सन्मान कोणता? उत्तर आहे ऑप्शन ब भारतरत्न हा भारतातील सर्वोच्च नागरी सन्मान आहे. प्रश्न क्रमांक सदुसष्ट, शारदा कायदा कशाशी संबंधित आहे? तर शारदा कायदा हा ऑप्शन अ बालविवाह प्रतिबंध याशी संबंधित आहे. प्रश्न क्रमांक अडुसष्ट, भारतातील पहिला जलविद्युत केंद्र कुठे स्थापन झाले? उत्तर आहे ऑप्शन क दार्जिलिंग या ठिकाणी भारतातील पहिले जलविद्युत केंद्र स्थापन झालेले आहे. प्रश्न क्रमांक एकोणसाठ, द्रौपदी मुर्मू यांचा संबंध कोणत्या राज्याशी आहे? उत्तर आहे ऑप्शन ब ओडिसा या राज्याशी आहे.
प्रश्न क्रमांक सत्तर, भारताच्या नवीन संसदेचे उद्घाटन कोणत्या वर्षी झाले? उत्तर आहे ऑप्शन ब, दोन हजार तेवीस मध्ये झालेले आहे. तर धन्यवाद मित्रांनो, अशा प्रकारे आज आपण सत्तर प्रश्न पाहिलेले आहेत. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ पाहायला भेटतील. धन्यवाद.